नमस्ते, मी मंदा, Anganwadi no thirteen चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत गरोदर मातेचं स्थलांतर स्तनदा मातेकडे कसं करायचं. चला तर याची संपूर्ण प्रक्रिया आपण जाणून घेऊया. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यासाठी जाणार आहोत आपण पोषण ट्रॅकरच्या गरोदर मातेच्या मोड्यूलला. चला तर आता आपण ह्यातली एक गरोदर माता निवडूया आणि ह्या गरोदर मातेच्या प्रोफाईलला जाऊया. गरोदर मातेच्या प्रोफाईलला गेल्यावर तिच्या प्रोफाईलवरती इथं तीन डॉट दिसतात, तिथं तीन डॉटवर क्लिक करायचं. इथे आपल्याला ऑप्शन दिसतात. यामध्ये दोन ऑप्शन असे आहेत की जिथे गरोदर मातेचे स्थलांतर स्तनदा मातेकडे करता येते. एक म्हणजे स्तन स्तनपान करणाऱ्या आईकडे स्थलांतर करा किंवा शेवटचा ऑप्शन मिसकॅरेज, अबॉर्शन किंवा स्टील बर्थ, या दोन्हीपैकी एक तुम्ही निवडू शकता आणि यातनं तुम्ही त्या मातेचं स्थलांतर करू शकता. इथे गेल्यावर आपल्याला इथं सूचना येते, जर प्रसूती यशस्वी झाली आणि बाळ जिवंत असेल तर कृपया स्तनपान करणाऱ्या आईकडे स्थलांतर करा. इथं आपण क्लिक करायचं आणि मग आपली दुसऱ्या दुसरी सूचना येते, नैसर् नैसर्गिक गर्भपात, उत्स्फूर्त गर्भपात किंवा मृत जन्म असा तपशील प्रविष्ट करण्यासाठी इथे हे. जर त्या मातेचे उपजत मृत्यू झाला असेल किंवा गर्भपात झाला असेल तर तिथं क्लिक करायचं आणि मग पुढचा फॉर्म ओपन होतो.
प्रविष्ट करा.
पण माझी गरोदर स्तनदा करायची आहे, त्यामुळे मी पुढं न जाता हा फॉर्म सबमिट करायला चालू केलं. मग तिची पाठवणीची तारीख दिली, कुठल्या ह्याच्यात झाली, इन्स्टिट्यूशनलमध्ये झाली, बाळा बाळाचं लिंग, बाळाच्या जन्मावेळेचे वजन, बाळाची उंची घातलं आणि मग सबमिट केलं. पुढे जा, इथं सबमिट केला. हे झाल्यावर लगेच हा फॉर्म सबमिट झाल्याबरोबरच मुलाचाही म्हणजे शून्य महिने ते सहा महिने यामध्ये बा मुलाचा पण आपण लागलाच फॉर्म भरून घ्यायचा. म्हणजे माता आणि बालक यांची दोघांची पण पोषण ट्रॅकरला नोंदणी एकाच वेळी होते. आणि हा फॉर्म भरताना सगळी डिटेलमध्ये माहिती नाही भरावी लागत, कारण त्याची माहिती ऑलरेडी आता इथं आईचा आधार क्रमांक ते सगळं ह्याच्यात सगळं म्हणजे सगळं सेव्ह आहे, त्यामुळं ते भरायला नाही लागत. फक्त जातीचा प्रवर्ग निवडायला लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रहिवासी कसे आहे कशी आहे, तात्पुरती आहेत की शाश्वत, हे निवडलं की फॉर्म सबमिट करायचा. आता इथं तुमची विनंती यशस्वीरित्या सादर करण्यात आली आहे. तुम्ही आता हेच जर का आता हा आपला फॉर्म सबमिट करून झाला आहे, आता आपण ते आलेत का नाही पोषण ट्रॅकरला हे बघूया.
ह्या पहिला गरोदर मातेच्या मॉड्यूलला होत्या, आता आपण स्तनदा मातेच्या मॉड्यूलला आल्यात का बघणार आहोत. चला स्तनदा मातेचं मॉड्यूल ओपन करूया. हां, ओके, इथं आलेले आहेत, अजून प्रोसेस चालू आहे त्यांची. आणि बाळ पण आले का बघूया. बॅकला जाऊया. बॅकला गेल्यावर आपण जाणार आहोत शून्य महिने ते सहा महिन्याच्या मॉड्यूलला. इथं तुम्हाला दिसत असेल मुलगी लखन चौगले ही पण आलेली आहे बघा, बाळ पण आले, म्हणजे दोघांची नोंदणी आपल्याकडून व्यवस्थित झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण माहिती ऐकल्याबद्दल, पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. आणि प्लीज आपल्या मैत्रिणींनाही शेअर करा. Thank you, धन्यवाद.